महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
गौरी गणपती उत्सवानिमित्त शिवसेना पक्षाच्या वतीने सांगोला शहर मतदारसंघातील महिलांसाठी गौरी गणपती सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती संयोजक शिवसेना सांगोला शहर उपप्रमुख माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांनी दिली. प्रवेश विनामूल्य असून नावनोंदणी गौरी विसर्जनापर्यंत असणार आहे. स्पर्धेतील प्रथम क्रमांकासाठी 5001 व प्रमाणपत्र, द्वितीय क्रमांकासाठी 3001 व प्रमाणपत्र, तृतीय क्रमांकासाठी 2001 व प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. स्पर्धेतून तीन विजेते निवडले जातील. स्पर्धा सांगोला शहर मर्यादित राहील. गौरी गणपती सजावटीमध्ये सामाजिक संदेश असणे आवश्यक असणार आहे. स्पर्धेतील सहभागी स्पर्धकास सहभाग प्रमाणपत्र दिले जाईल. सजावटीचे तीन फोटो व कमीत कमी 30 सेकंद, जास्तीत जास्त 1 मिनिटाचा व्हिडिओ विदाऊट फिल्टर आवश्यक असणार आहे. सजावटीचे फोटो, व्हिडिओ 12 सप्टेंबर 2024 पर्यंतच पाठवावे. अंतिम निर्णय आयोजक मंडळाकडे राहील. विजेत्या स्पर्धकांची नावे 21 सप्टेंबर 2024 रोजी जाहीर केली जातील व त्याच दिवशी मान्यवरांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांच्या घरी बक्षीस वितरण केले जाईल, याची नोंद घ्यावी. अधिक माहितीसाठी व नावनोंदणीसाठी मोबाईल नंबर 7798580442 या क्रमांकावरती संपर्क साधावा. सजावटीचे फोटो, व्हिडिओ मोबाईल क्रमांक 7558467071 या व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवावे, असे आवाहन सांगोला शहर उपप्रमुख माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांनी केले आहे.